नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती मंगरुळपीर 1356 क्विंटलची आवक प्रत काट्या, किमान दर 4500, सर्वसाधारण 5445 तर कमाल 5450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती प्रत लोकल 3914 क्विंटलची आवक, किमान दर 5050, सर्वसाधारण 5150 तर कमाल 5233 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती 2999 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5100, सर्वसाधारण 5220 तर कमाल 5300 रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर बाजार समिती प्रत लोकल 1800 क्विंटलची आवक, किमान दर 5060, सर्वसाधारण 5220 तर कमाल 5375 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत काबुली 149 क्विंटलची आवक, किमान दर 5750, सर्वसाधारण 6000 तर कमाल 8000 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती 1005 क्विंटलची आवक, किमान दर 4900, सर्वसाधारण 5150 तर कमाल 5400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चोपडा बाजार समिती 2800 क्विंटलची आवक प्रत बोल्ड, किमान दर 6000, सर्वसाधारण 6150 तर कमाल 6576 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर माजलगाव बाजार समिती 910 क्विंटलची आवक, किमान दर 4700, सर्वसाधारण 4950 तर कमाल 5051 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती मुंबई 895 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 7000, सर्वसाधारण 8200 तर कमाल 8800 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे ताजे बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.